मोदींचं मुंबईत भव्य प्रदर्शन महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी मैदानात पंतप्रधान मोदींच्या नाशिक आणि कल्याणमध्ये सभा श्रीकांत शिंदे भारती पवार आणि हेमंत गोडसेंसाठी मोदी मैदानात ज्या दिवशी हिंदू मुस्लिम अशी भाषा बोलू लागेन त्या दिवशी राजकारण सोडेन न्यूज एटीन नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान मोदींचं मोठं विधान डबे कमी पडतायत पण इंजिन सरकत नाही यांचं इंजिन वाफेचं नाही तर थापांचं वसईतील सभेत उद्धव ठाकरेंचा पुन्हा सत्ताधाऱ्यांवर निशाणा राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरेंच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची नाशिकमध्ये सभा मोदींच्या सभेला ठाकरे पवार देणार उत्तर लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात एकूण सहाशे पंच्याण्णव उमेदवार रिंगणात दोनशे सत्तावीस उमेदवार कोट्याधीश तर एकशे एकोणसाठ उमेदवारांवर फौजदारी गुन्हे दाखल असल्याची माहिती घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू पंचेचाळीस तासानंतरही ढिगारा हटवण्याचं काम सुरू आणि समृद्धी महामार्गाचा सेलडोह ते चंद्रपूर आणि गवसी ते गोंदियापर्यंत होणार विस्तार निविदा प्रक्रिया सुरू सूत्रांची माहिती